सतराशे एकसष्टच्या झालेल्या पानिपतच्या युद्धाची हानी भरून काढली ती सरदार महादजी शिंदेंनी. पराभवाचा कलंक पुसण्यासाठी व दिल्ली काबीज करण्यासाठी महादजी शिंदेंना दहा वर्षाचा काळ लागला. तसं तर दिल्ली राजधानी म्हणजे सत्तेचे केंद्रस्थान. खऱ्या अर्थाने दिल्लीवर सर्वात अधिक काळ मुघलांनी राज्य केले. दिल्लीतल्या मुघलांचा मुख्य राजवाडा म्हणजे दिल्लीचा लाल किल्ला. यात बसूनच औरंगजेबापासून पुढे अनेक बादशहांनी हिंदुस्थानच्या चांगल्या वाईट काळाचे निर्णय घेतले आणि छत्रपतींच्या मराठा साम्राज्याला संपवण्याचं स्वप्नही बघितलं. पानिपतच्या धक्क्याने नानासाहेब पेशव्यांचे निधन झाले. त्यानंतर पेशवेपदावर माधवराव पेशवे बसले. तेव्हा त्यांनी महादजी शिंदेंची निवड केली व पानिपतचे अपयश धुवून काढण्यासाठी दिल्लीला रवाना केले. तेव्हा महादजी शिंदेंना दिल्लीचा बादशाह होण्याची संधी आली. तरीही शिंदेंनी दुसऱ्यांना दिल्लीचे तख्त सोपवले आणि दिल्लीच्या लाल किल्ल्यात बसून संपूर्ण भारताचं राजकारण हाताळलं. महादजी शिंदे व महादजी शिंदे हे मूळचे सातारच्या शिंदे घराण्यातले. उत्तरेकडील मोहिमेतून त्यांना शिपायाचे शिक्षण मिळाले. तळेगाव उमरीच्या लढाईत निजामाचा पराभव करून त्यांनी आपला पराक्रम गाजवला. असे अनेक मोहिम्यात त्यांनी आपलं शौर्य दाखवलं. सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या तिसऱ्या लढाईत एका पठाणाने केलेल्या आघातामुळे ते आदू झाले. त्यानंतर महादजी शिंदे दिल्लीच्या मोहिमेवर परत आले. त्यावेळी राजपूत, जाट यांनी राजस्थान, भरतपूर, मथुरा भागात बंड केले. ते बंड मोडून काढले. मथुरेतून त्यांनी देशाचा कारभार त्यावेळी पाहिला. सतराशे सत्तरमध्ये मराठ्यांच्या भीतीने रोहिल्यांचा नजीब खान मृत्यू पावला. त्यावेळी नजीब खानचा मुलगा जाबेद खान दिल्लीवर चाल करून आला. तेव्हा दिल्लीचा बादशाह शहाआलम दिल्लीतून पळाला, बिहारमध्ये इंग्रजांच्या आश्रयाला गेला. त्यावेळी दिल्ली रोहिल्यांच्या ताब्यात होती. त्यावेळी शहाआलमला मराठ्यांची आठवण झाली. तेव्हा इंग्रजांच्या ताब्यात असलेल्या शहाआलम बादशाहने माधवराव पेशवे मह व महादजी शिंदेंकडे पुन्हा त्याला दिल्लीच्या तख्तवर बसवण्याची विनंती केली. त्यावेळी महादजी शिंदेंनी इंग्रजांवर दबाव आणला व महादजींनी जाबेता खानला चांगला धडा शिकवला. रोहिलाखंड प्रांत लुटून ताब्यात घेतला आणि शहाआलम बादशाहस इंग्रजांच्या तावडीतून सोडवले. तसं फेब्रुवारी सतराशे एकाहत्तरमध्ये महादजींनी दिल्लीत जाबेता खानवर हल्ला केला व लाल किल्ल्याला वेढा देऊन जाबेता खानला तुरुंगात टाकले. दिल्ली ताब्यात घेतली. दिल्लीवर भगवा फडकवला. शहाआलम बादशाह दिल्लीच्या तख्तवर बसवले. महादजी शिंदेंच्या पराक्रमाने उत्तरेत मराठ्यांनी पुन्हा आपला जम बसवला. दिल्लीवरील आपले वर्चस्व कायम केले. परंतु मराठ्यांनी दिल्लीच्या तख्तवर बसण्याचा कधीही मोह केला नाही. अशा प्रकारे मराठ्यांनी दिल्लीवर आपले वर्चस्व केले, परंतु दिल्लीवर थेट त्यांनी राज्य कधीच केलं नाही. त्यामागे मराठ्यांचा राष्ट्रीय दृष्टिकोन होता व अहमदिया करार. मुघल राज्यकर्ता व मराठे यांच्यात दिल्लीसाठी कधीही लढाई झाली नाही. तर परकीय आक्रमणांपासून दिल्लीचे रक्षण करण्याची जबाबदारी मराठ्यांनी घेतली होती म्हणून.